संवाद मराठी लाईव्हच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक नितीन चौधरी, उपाध्यक्ष, खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस. संवाद मराठी लाईव्हच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक पांडुरंग कदम, माजी उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत साजगाव. सोनेगाव खूनकरमध्ये विद्युत तारेचा करंट लागून बैलाचा मृत्यू. वर्धातील सोनेगाव खुनकर येथील बैलाला विद्युत तारेचा करंट लागून मृत्यू झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहे. शेतकऱ्यांचे 40,000 रुपयांचे नुकसान झाले असल्याने आर्थिक मदतीची अपेक्षा शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. वर्धा जिल्ह्यातील सोनगाव खुनकर येथील शेतकरी निलेश आडे यांनी गावातीलच शेत ठेक्याने केले असून बाजूच्या शेताला करंट लावून ठेवल्याने बैलाला विद्युत तारेचा स्पर्श झाल्यामुळे बैलाचा मृत्यू झाला. योगेश कांबळे, Sanwad Marathi live, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.